सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या मस्त व्हिडिओमध्ये. केवढी छान फुलं आलीत बघा झाडाला. तर आज साफसफाईचा दुसरा दिवस. तर आज काय काय आम्ही साफसफाई केली दाखवते. त्याच्या आधी ह्या कोंबड्यांना सगळ्यांना हकलते. कशाला त्रास देत आहेत काय माहिती. तांदूळ आणलेत खायला, ह्यांना तांदूळ खायला टाकलं तरी इकडेच येत आहेत. हे बघा, शेळ्यांना सोडायचं आहे. मामाने आता जेवण केलं आणि गाय बांधायला गेलेत. आता मामा ह्यांना घेऊन जातील. निवांत बसलेत. आणि आम्ही काय केले, खाली ओलं लागायला लागले पायाला म्हणून जे भुसकाटाचे भोत होते ते असे पसरून ठेवलेत. आमचे ससे भाऊ तिकडे आराम करतायत. आणि जेवणात मी आज काय बनवलं आहे, तर आज बनवलेली आहे मटकीच्या डाळीची आमटी. मी स्वयंपाक बनवूसपर्यंत आत्यानी पितळेची भांडी घासली. इकडे छान अशी मटकीच्या डाळीची आमटी केली आहे. भाकरी बनवलेत. आज चपात्याला सुट्टी आहे. ह्यांना खिचडी बनवायची आहे, त्याची तयारी तिकडे शेंगदाणे भाजून वरती ठेवलेत. कोंबड्या ते सगळे शेंगदाणे खातात. तर तिकडे आमचे ससेभाऊ बसलेत. आणि मला काल व्हिडिओला म्हणजे एका व्हिडिओला कमेंट्स आली आहे की तुम्ही मांजराला हात लावल्यावर हात धुत नाही का, असं होईल का सांगा. तेवढं आम्हाला कळतं की त्यांना हात लावलं की हात धुवून जेवणाच्या वगैरे गोष्टींना हात लावायचा. जर कशाला मला जेवणाच्याला हात लावायचा नसेल तर मग मी तसंच काम म्हणजे हे होतं. मग शक्यतो आम्ही हात धुतोच. मांजराला हात लावले हात धुणार नाही असं कसं होईल, तेवढं कळतं आम्हाला. विचारलं म्हणजे तुम्ही धुत नाही का डायरेक्ट असं म्हणता, म्हणजे एवढं कळतं ना आम्हाला की धुवायचा असतो का नसतो हात. तर माझी तुम्हाला मी चला पितळेची भांडी दाखवते. तर ही मला लग्नात आहेर म्हणून दिलेली असतात ना ती भांडी आहेत. एक ही पितळेची बादली आहे आणि इकडे बघा ही छोटीशी ताटं, दिवे, ही सगळे आत्यानी छान असे लिंबूनी घासली आहेत. आणि ही घागर आहे, मला हिचा शेप खूप आवडतो. हे बघा सुंदर अशी घागर आहे. तर हे आमच्या माझ्या वडिलांच्या गावचे जे आहेत ना त्यांनी मला ही लग्नात आहेर म्हणून की दिलेली आहे. ते आमच्या तिकडे पुण्यालाच राहतात. हे बघा खूप छान आहे. खरं ह्या भांड्यांना ना जागा म्हणजे अशी समोर मांडायला खूप छान दिसतात किचनमध्ये ना. आणि हा हांडा केवढा जाड आहे बघा. ह्याचा पण तुम्हाला मी शेप दाखवते कसा आहे. हा पण वेगळाच आहे. पहिलं आमच्या गावाला ना अशा शेपची भांडी म्हणजे हांडे असायचे. हे बघा एवढी माझ्याकडे ही पितळेची भांडी आहेत. त्याला पुसावं लागणार आहे, थोडंसं पांढरं पांढरं झालं आहे. तर असं आहे. हे लग्नातली ही तीन भांडी आहेत. आता शक्यतो जास्त कसं कोणी म्हणजे लग्नात एवढी पितळेची देत नाही. ही मला लग्नात तीन पितळेची भांडी आली आहेत. तर चला हा पसारा सगळा आवरायचा आहे आज ना. जेवढी होईल तेवढी भांडी सगळी घासायची आहेत. मांडणी पण आधी म्हटलं हा पसारा सगळा उरकून घ्यावा आणि मग मांडणी बाहेर आणून स्वच्छ घासून उन्हात ठेवावी. तर एक नमुना कुठं बसला आहे तुम्हाला तोही दाखवते मी. काय करायचं, सगळेच मारतात सारखं चुलीजवळ गेल्यावर आणि ओल झाली आहे घरात, मग बसायचं कुठं आहे का नाही. खूप हुशार आहेत बेबी आमची, मारतात ना सगळे.
मला आवडतात मांजरं आणि मी काय मांजरांना हात लावल्यावर स्वयंपाकाच्या इथं हात लावत नाही. हे बघा किती आगाव आहे. अगं चावायचं नसतं मला. मी काय केलं, मी काय केलं? तू बसली इथं, तू हुशार आहे, बस. आमच्यासोबत टॅमॅटोमध्ये पण येते, एवढी हुशार आहे आमची सोना. आलीच नाही. नाही चावायचं असं. बघा मला खरं खरं चावत नाही आहे, खेळती ती. मी त्रास देते. बर बस तू इथं, तू शहाणी आहे, इथं बसायला आली. ओलं झाले आमच्या इथं सगळं, काय करायचं, आमचं घर ओलं झालं आहे ना. बसा, बर शहाणी आहे तू, नाही चावायचं. मला दात लागल्यावर हां सगळे मारतात आम्हाला. आम्ही आगावपणा करतो जास्त, आम्ही टोपलं उचकतो, खायला टाकलेलं खात नाही, आहे का नाही? ए ए आगाऊ बघ इकडं काय झालं हे बघा. बरं नसतं चावायचं असं, चाटू नको. आधीच म्हणतात मांजराला हात लावते तशीच हात घाण घेऊन कुठं पण जाते. हां असं नाही करायचं. झोप तू, झोप तू, शहाणी आहे. नको नको खाली नको येऊ. तर चला आत्या म्हणतील माझी निम्मी भांडी झाली तरी स्वयंपाकच बनवते आणि हे करते. कंटाळा आला आहे खूप सारा कामाचा आणि त्यातल्या ती घरातली ओल, त्याच्यामुळे काही काम हे होत नाही, सुचत नाही आहे. तरी पण आम्ही आता ही भांडी स्वच्छ घासून पुसून उन्हाला ठेवून आतमध्ये नेणार आहोत. आणि आज काय आम्हाला जायचं नाही टॅमॅटो काढायला, त्याच्यामुळे आम्ही सगळी भांडी आज घासून काढणार आहे, कारण उद्या सगळ्या गोदड्या धुवायच्यात. तर मग कसं वाटलं गावाकडचं सुंदर असं वातावरण ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तिकडे ना पिवळी झाली आहे सगळी सोयाबीन, ती पण आता लवकर येईन काढायला. तर मग एक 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 सगळं 2 दिवसात उरकायचं आहे. आज उद्या सोमवारी बसणार आहेत घट. सोमवारी पण दुपारपर्यंत सगळं बाकीचं राहिलेलं आवरायचं आणि मग छान असे देवीचे घट बसवायचे. तर हे बघा सगळी ओल ओल झालेली आहे, इथला पण पसारा आवरून घेते. तर मग कसं वाटलं आमचं घर आणि हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या मस्त व्हिडिओमध्ये. केवढी छान फुलं आलीत बघा झाडाला. तर आज साफसफाईचा दुसरा दिवस. तर आज काय काय आम्ही साफसफाई केली दाखवते. त्याच्या आधी ह्या कोंबड्यांना सगळ्यांना हकलते. कशाला त्रास देत आहेत काय माहिती. तांदूळ आणलेत खायला ह्यांना. तांदूळ खायला टाकलं तरी इकडेच येत आहेत. हे बघा, शेळ्यांना सोडायचं आहे. मामाने आता जेवण केलं आणि गाय बांधायला गेलेत. आता मामा ह्यांना घेऊन जातील. निवांत बसलेत. आणि आम्ही काय केलं आहे, खाली ओलं लागायला लागले पायाला म्हणून जे भुसकाटाचे भोत होते ते असे पसरून ठेवलेत. आमचे ससेभाऊ तिकडे आराम करतायत. आणि जेवणात मी आज काय बनवलं आहे, तर आज बनवलेली आहे मटकीच्या डाळीची आमटी. मी स्वयंपाक बनवूसपर्यंत आत्यानी पितळेची भांडी घासली. इकडे छान अशी मटकीच्या डाळीची आमटी केली आहे. भाकरी बनवलेत. आज चपात्याला सुट्टी आहे. ह्यांना खिचडी बनवायची आहे, त्याची तयारी तिकडे शेंगदाणे भाजून वरती ठेवलेत. कोंबड्या ते सगळे शेंगदाणे खातात. तर तिकडे आमचे ससेभाऊ बसलेत. आणि मला काल व्हिडिओला म्हणजे एका व्हिडिओला कमेंट्स आली आहे की तुम्ही मांजराला हात लावल्यावर हात धुत नाही का, असं होईल का सांगा. तेवढं आम्हाला कळतं की त्यांना हात लावलं की हात धुवून जेवणाच्या वगैरे गोष्टींना हात लावायचा. जर कशाला मला जेवणाच्याला हात लावायचा नसेल तर मग मी तसंच काम म्हणजे हे होतं. मग शक्यतो आम्ही हात धुतोच. मांजराला हात लावले हात धुणार नाही असं कसं होईल, तेवढं कळतं आम्हाला. विचारलं म्हणजे तुम्ही धुत नाही का डायरेक्ट असं म्हणता, म्हणजे एवढं कळतं ना आम्हाला की धुवायचा असतो का नसतो हात. तर माझी तुम्हाला मी चला पितळेची भांडी दाखवते. तर ही मला लग्नात आहेर म्हणून दिलेली असतात ना ती भांडी आहेत. एक ही पितळेची बादली आहे. आणि इकडे बघा ही छोटीशी ताटं, दिवे, ही सगळे आत्यानी छान असे लिंबूनी घासली आहेत. आणि ही घागर आहे. मला हिचा शेप खूप आवडतो. हे बघा सुंदर अशी घागर आहे. तर हे आमच्या माझ्या वडिलांच्या गावचे जे आहेत ना त्यांनी मला ही लग्नात आहेर म्हणून की दिलेली आहे. ते आमच्या तिकडे पुण्यालाच राहतात. हे बघा खूप छान आहे खरं. ह्या भांड्यांना ना जागा म्हणजे अशी समोर मांडायला खूप छान दिसतात किचनमध्ये ना. आणि हा हंडा केवढा जाड आहे बघा. ह्याचा पण तुम्हाला मी शेप दाखवते कसा आहे. हा पण वेगळाच आहे. पहिलं आमच्या गावाला ना अशा शेपची भांडी म्हणजे हांडे असायचे. हे बघा, एवढी माझ्याकडे ही पितळेची भांडी आहेत. त्याला पुसावं लागणार आहे, थोडंसं पांढरं पांढरं झालं आहे. तर असं आहे. हे लग्नातली ही 3 भांडी आहेत. आता शक्यतो जास्त कसं कोणी म्हणजे लग्नात एवढी पितळेची देत नाही. ही मला लग्नात 3 पितळेची भांडी आली आहेत. तर चला हा पसारा सगळा आवरायचा आहे आज ना. जेवढी होईल तेवढी भांडी सगळी घासायची आहेत. मांडणी पण आधी म्हटलं हा पसारा सगळा उरकून घ्यावा आणि मग मांडणी बाहेर आणून स्वच्छ घासून उन्हात ठेवावी. तर एक नमुना कुठं बसला आहे तुम्हाला तोही दाखवते मी. काय करायचं, सगळेच मारतात सारखं चुलीजवळ गेल्यावर आणि ओल झाली आहे घरात, मग बसायचं कुठं आहे का नाही. खूप हुशार आहेत बेबी आमची, मारतात ना सगळे. मला आवडतात मांजरं आणि मी काय मांजरांना हात लावल्यावर स्वयंपाकाच्या इथं हात लावत नाही. हे बघा किती आगाव आहे. अगं चावायचं नसतं मला. मी काय केलं, मी काय केलं, तू बसली इथं, तू हुशार आहे बस. आमच्यासोबत टॅमॅटोमध्ये पण येते, एवढी हुशार आहे आमची सोना. आलीच नाही, नाही चावायचं असं. बघा मला खरं खरं चावत नाही आहे, खेळती ती. मी त्रास देते. बरं बस तू इथं, तू शहाणी आहे, इथं बसायला आली. ओलं झाले आमच्या इथं सगळं, काय करायचं, आमचं घर ओलं झालं आहे ना. बसा बरं, शहाणी आहे तू, नाही चावायचं. मला दात लागल्यावर हां सगळे मारतात आम्हाला. आम्ही आगावपणा करतो जास्त, आम्ही टोपलं उचकतो, खायला टाकलेलं खात नाही, आहे का नाही. ए ए आगाऊ बघ इकडं काय झालं हे बघा. बरं नसतं चावायचं, असं चाटू नको. आधीच म्हणतात मांजराला हात लावतील तशीच हात घाण घेऊन कुठं पण जाते. हां असं नाही करायचं. झोप तू, झोप, तू शहाणी आहे. नको नको खाली नको येऊ. तर चला आत्या म्हणतील माझी निम्मी भांडी झाली तरी स्वयंपाकच बनवते आणि हे करते. कंटाळा आला आहे खूप सारा कामाचा आणि त्यातल्या ती घरातली ओल, त्याच्यामुळे काही काम हे होत नाही, सुचत नाही आहे. तरी पण आम्ही आता ही भांडी स्वच्छ घासून पुसून उन्हाला ठेवून आतमध्ये नेणार आहोत. आणि आज काय आम्हाला जायचं नाही टॅमॅटो काढायला, त्याच्यामुळे आम्ही सगळी भांडी आज घासून काढणार आहे, कारण उद्या सगळ्या गोदड्या धुवायच्यात. तर मग कसं वाटलं गावाकडचं सुंदर असं वातावरण ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तिकडे ना पिवळी झाली आहे सगळी सोयाबीन, ती पण आता लवकर येईन काढायला. तर मग एक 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 सगळं 2 दिवसात उरकायचं आहे. आज उद्या सोमवारी बसणार आहेत घट. सोमवारी पण दुपारपर्यंत सगळं बाकीचं राहिलेलं आवरायचं आणि मग छान असे देवीचे घट बसवायचे. तर हे बघा सगळी ओल ओल झालेली आहे, इथला पण पसारा आवरून घेते. तर मग कसं वाटलं आमचं घर आणि हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सकाळीच असं आबाळ आलेलं असतं, कशी कपडे धुवायला काढायची ते काय डोक्यात येत नाही, म्हणजे कसं डोकं चालत नाही आहे असं म्हणायचं आहे मला. तर कसं वातावरण आहे बघा. आणि मग म्हणतात हे असे ते काय कसली पाखरं आहेत काय माहिती, ते उडायला लागली की पाऊस हा येतोच हमखास. तर हे बघा आबाळ कसं आलं आहे. खरंच खूप छान असं ऊन असलं की म्हणजे कसं होतं ह्याचं मोठी कपडे धुवायला खूप भारी वाटतं, म्हणजे सुकली की आत आणून लगेच ठेवता येतात. पण पाऊस काय दम काढत नाही, गरजण्याचा आवाज येतोयच तुम्हाला. आमच्याकडे ना म्हणजे सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे. पावसामुळे काही म्हणजे कामं तर होतच नाही आहेत, नुकसान पण भरपूर व्हायला लागलं आहे. आमचे कांदे लावायचे जवळजवळ महिना लेट झालेत, पण या पावसाच्या गोंधळामुळे काय झालं आहे, कांदेच लावायला म्हणजे हे होत नाही आहेत. सगळी तयारी आहे, रोप आहे, रान नीट केलेलं आहे, पण कसं होतं आहे पावसामुळे कांदे लावता येत नाहीत. आता बघूया एकदा घट बसले की मग थोडंसं ऊन पण पडेल आणि काय होईल, बायका पण म्हणजे भेटतील. तर मग असं छान वातावरण आहे. कसं वाटलं ते तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
गणेश आला शाळेतून आणि मस्त रात्री जो चिकनचा बेत केला होता, चिकन काही संपलं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. छान असा भात आणि चिकन. आणि आमचा गणेश निघाला जेवण करायला. तर कुठे निघाला, ट्रॅक्टरमध्ये बसून जेवायला लागलाय. का तर मांजरं त्याला खाऊन देत नाहीत. आणि तिकडे झालेली आहेत आमची भांडी घासून. अजून मी आता मांडणी वगैरे बाहेर आणणार आहे. तो गेला तिकडे जेवायला, कारण इकडे ओलं झाल्यामुळे तो बसलाय आपला तिकडे जाऊन जेवायला. हे बघा भाताचं उघडं ठेवून गेला, तर मी झाकून ठेवते आणि आम्ही थोडीशी अजून भांडी घासतो आणि आम्ही पण जेवण करतो.
4-4:30 वाजत आले. छान अशा शेळ्या सगळ्या चरून आल्यात बघा. तर काय झालं, पावसाने सुट्टी दिली होती, मामा इकडे घेऊन आले शेळ्यांना, आता बांधून टाकते. काय झालं, यांचा उपवास आहे, ह्यांनी खिचडी नाही खाल्ली. मग थोडेसे म्हणलं चला त्यांना वेपर्स तळून देऊयात. तर छान मस्त असे वेपर्स तळलेत. गणेशला आमच्या कधीही काही खायचं हे होतं, मूड येतो, म्हणलं मला वेपर्सच खायचे आहेत. मग त्याला म्हणलं त्याला पण खायचे होते, तर म्हटलं देऊया वेपर्स तळून. आत्याने आज स्वयंपाकामध्ये काय बनवले बघा. मामा गेले ते गावात, गावातनं आलेत, येताना दूध घेऊन आलेत. तर आत्याने छान अशी कोबीची भाजी बनवली, तुम्हाला दाखवते. इकडे मिरच्या घेतल्यात भाजून, कारण हिरव्या मिरचीचा बटाटा बनवायचा, त्याच्यासाठी मिरची भाजून घेतली आहे. छान मस्त तेलातला कोबी बनवला आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून. तर मला दुपारच्या जेवणाच्या व्हिडिओला कमेंट्स आली की ताई तुमच्या भाज्या
खूप कलरला छान दिसतात. तर काय नाही, नॉर्मलच सगळं असताना एवढी कपडे आम्ही धुवून टाकले, चालू आहेत अजून आमची कपडे धुवायला. त्यामुळे आज आत्यांकडे किचन दिलेलं आहे. मी सकाळी उठल्यापासून चहा वगैरे घेतला आणि कपडेच धुते. तर हे बघा, एवढी सारी कपडे होती, ती लॉंग व्हिडिओमध्ये मला मी घेतलं नव्हतं, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेतली होती तेव्हा दाखवते मी. सगळी कपडे धुवून झालेली होती. आत्ता तर ऊन पडले, मग दुपारी काय माहिती काय होतं आहे दुपारनंतर, कारण नंतर जायचं आहे आम्हाला टॅमॅटो काढायला. बघूया आता पावसाचा गोंधळ काय काय होतोय. पण एवढी सगळी जर कपडे काढायचं म्हटलं तर काढण्यातच माणूस किती दमून जायचं आणि शेवट व्हायचं ते झालं. टॅमॅटो काढायला गेलो आणि 2च कॅरेट टॅमॅटो काढले की लगेच पाऊस चालू झाला. पळत पळत घरी आले. जी काही सुकलेली कपडे होते ती पटपट पटपट काढली आणि आत ठेवली. ती जी आहेत ना ती जरा जड कपडे आहेत, ती अर्धीवट ओली होती, म्हटलं काढून त्याला ठेवायला एकतर जागा नाही तर ठेवायची कुठं, म्हणून मग मी काय केलं, जे पातळ कपडे होते ते सगळी आतमध्ये ढिगारा घातला आहे. त्या तुम्हाला दाखवते कसा गोंधळ चालू आहे दसऱ्याचा. हे बघा, इकडे आधीच ओलं ओलं झाले सगळं आणि इकडे सगळा ढीग मारला आहे मी कपड्यांचा. आता मी घडी करणार आणि एका चादरीमध्ये बांधून ठेवून उद्या सकाळी सकाळी परत सगळी वाळत टाकणार. एकदा छान कडक वाळली की मग आतमध्ये दिवाणमध्ये ठेवून द्यायची. तर असा तमाशा केला आहे पावसाने. आम्हाला खरं 10 एक तर कॅरेट टॅमॅटोची म्हणजे 15 तर काढायची होती, आमचं टार्गेट होतं की दुपारनंतरपर्यंत काढा, म्हणजे 5 वाजेपर्यंत काढायची. तर आत्या लवकरच लागल्या होत्या स्वयंपाकाला. छान मामांना ना भरून कारलं खायचं आहे. आम्ही काय करतो, जरुरी चकत्या करतो, पण त्यांना खायचं आहे भरून, म्हणून आत्याने छान कारली चिरून हे केले, धुवून भाजायला टाकलेत आणि त्याचं बनवणारे भरून कारलं. मामा शेळ्यांना घेऊन लवकर आले होते आणि बांधून जरा आराम करतायत. तर माझा प्लॅन चालू आहे, माझी जी काही राहिलेली कपडे होते रोजची ती धुवून टाकली मी. आणि माझं म्हणणं असं आहे की जाऊन एक 5 एक तर कॅरेट काढायची, कारण माझं त्याशिवाय मन भरणार नाही. तर आमचा हा रोड जो आहे ना, इथून बघा गाड्या तुम्हाला जाताना जरा लांब आहे दिसायला, थोडंसं म्हणजे दिसणार नाही. तर तो रोड जातो तुळजापूर, म्हणजे वैराग रोड आहे, ते तुळजापूरला जायला तोच रस्ता आहे. इतक्या गाड्या सकाळपासून वाहत आहेत. ते हे मशाला आणायला जातात तिकडे तुळजापूरला, तिकडे येडाईला जातात लोकं, खूप गर्दी असते. आज तर रात्रभर खूप छान असा गाण्याचा आवाज वगैरे खूप असतं. 2 दिवस ना, म्हणजे एक 9 दिवस ना हेच चालू असतं. तर बघा आता टॅमॅटो खूप सारं पाणी झाले, टॅमॅटो कसे तोडायचे तो विचार करते, पण मी तोडणारच आहे, कारण 2 कॅरेट 3 कॅरेट भरलेत, मग एक अजून 4-5 कॅरेट तोडली तर पाठवायला तरी हे होईल. आणि वातावरण आत्ता असं झालं आहे, एक 5 वाजेपर्यंत पाऊस जर नसता आला तर खूप छान झालं असतं. आम्हाला टॅमॅटो पण भरपूर सारी अशी काढता आली असती, पण काय करायचं, तो तर कोणाचा ऐकणार आहे ना पाऊस, तो आलाच आणि शेवट करायचा तो गोंधळ गेला. दुपारी मावशी आली होती, तिची पण भगर वगैरे दळायची होती आणि तिने मला पण भगर आणि साबुदाणा घेऊन आली होती. म्हणजे तुला कामामुळे वेळ मिळणार नाही, तुझं पण दळणार आणि माझं पण दळणार. तिकडे छान असा धूर केलेला आहे आत्याने. तर मी सुरुवात केली टॅमॅटो काढायला.
तर मला आत्या इकडे येताना चहा घेऊन आले होते, कारण आत्यासोबत नव्हते आले, मी आधी एकटीच आले होते. मग नंतर गणेश पण आला, गणेशने पण थोडीशी आम्हाला मदत करू लागितली, तोडू लागितलं. काय करणार ना, असं सगळ्यांनी मिळून केलं तर पटपट काम होतात. मग आत्या मला घेऊन येताना पाणी घेऊन आल्या, चहा घेऊन आल्या. मग मी काय पाणी चहा घेतला आणि दोघींनी आम्ही सुरुवात केली टॅमॅटो काढायला. म्हणलं 6-6:30पर्यंत जेवढी होईल तेवढी टॅमॅटो तर काढावी लागणार आहेत. तर हे बघा, चिखल, पाणी, पाऊस आणि सगळं आबाळ आलेलं. ह्या साईडला ना खूप असे मच्छर चावतात आणि त्यात नेमके आम्ही शर्ट नाही घातले. मी फक्त बघायला आले ते तोडता येतात का, पण सुरुवात केली तशीच. आणि आम्ही काढले होते आज 8 म्हणजे एक 8 एक कॅरेट तर होतीलच. काय होतं नंतर कमी पडेल तसं आम्ही वरचीवर मग तिकडून काढून हे करतोय. आता काय झालेलं आहे, टॅमॅटोचं पूर्ण प्लॉट हा खराब झालेला आहे पावसामुळे. हे बघा, म्हणजे टॅमॅटो चांगले आहेत पण झाडं सगळी अशी हे झालेली आहेत, करपून गेलेली आहेत. तर मग व्हिडिओ कसा वाटला आमचा छान गावाकडच्या कामाचा, दसऱ्याच्या, तो सगळा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर खूप चिखल झालं आहे, चालायला पण खूप अवघड जाते. गणेशने पण भरपूर सारी आज मदत केलेली आहे. आणि दिवस मावळला, 6-6:30 मला रोजच्याप्रमाणेच रानात झालते. कॅरेट 8 भरली आणि झाकून ठेवली, निघालो घरी. तर असं होतं आजचं दिवसभराचं, दसऱ्याची कामं, रानातली कामं, पावसाचा गोंधळ. कसं वाटलं वातावरण तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.